जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण कृतज्ञतेबद्दल बोललो. नेहमी मिळाल्यावरच नव्हे तर आहे याची जाणीव कशी मन हलकं करते हे अनुभवलं. कालचा दिवस आठवा, किती जणांनी तुम्हाला मदत केली, किती वेळा स्वतः गुरु महाराजांनी तुम्हाला मदत केली. प्रत्येक वेळेला त्यांना धन्यवाद दिलेत का? आणि तो अनुभव कसा होता? मन कसं प्रसन्न झालं होतं? तिथे होती ती फक्त शांतता. आजचा दिवस त्या शांततेतून गुरुनामाच्या अनुभूतीकडे नेणार आहे. स्वामी म्हणतात, जिथे कृतज्ञता स्थिर होते तिथे नाम आपोआप उतरू लागतं. पाहूया आज श्री गुरुचरित्र आपल्याला गुरुनामाचं महत्त्व कसं पटवून देते. गुरु म्हणजे अक्षर दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडता क्षण केवी होय परियेसा. ही ओवी नामाची संख्या सांगत नाही, ती नामाची खोली सांगते. दोन अक्षरांचं गुरुनाम लहान वाटू शकतं, पण त्यात अमृताचा समुद्र सामावला आहे. स्वामी म्हणतात, नाम मोठं नाही, मन खोल असायला लागतं. ही ओवी सांगते, जर माणूस क्षणभर तरी या नामात बुडाला तर संसाराचा रस आपोआप फिका पडतो. आज आपण बाहेरून रस शोधतो, मनोरंजन, आवाज, स्क्रीन, पण तरी मन तृप्त होत नाही. ही ओवी आजच्या माणसाला सांगते, रस बाहेर नाही, तो आत आहे. स्वामी म्हणतात, ज्याने आतला रस ओळखला त्याला बाहेरचा गोंगाट जास्त काळ बांधूनच ठेवू शकत नाही. आजकाल आपण मनोरंजनाच्या नवीन नवीन गोष्टी शोधत असतो, पण त्या मनोरंजनाने मन काही काळच प्रसन्न होतं. नंतर मन त्याच परिस्थितीमध्ये पुन्हा येतं, ते अस्वस्थ होऊ लागतं. पण गुरुनाम घ्यायला सुरुवात केलं तर हे कायमचंच मनोरंजन होऊन जातं. आणि आपण गुरुनामामध्ये एवढे गुंतले जातो की नंतर कोणत्याच मनोरंजनाची आवश्यकता लागत नाही. आजची साधना आहे नामस्मरण साधना. आता या क्षणी जप मोजू नका, संख्यासुद्धा ठरवू नका, फक्त गुरुनाम हळूच मनात आणा एकदा आणि थांबा. नामस्मरण म्हणजे पुनरावृत्ती नाही, नामस्मरण म्हणजे रस चाखणं. गुरुनामाचा रस असा चाखा की मन प्रसन्न होऊन जाईल, त्याची चव रोमारोमात पसरेल. फक्त एक नाम आणि एक अतुलनीय अनुभूती. आज दिवसभरात मन कंटाळेल किंवा बाहेर धावेल तेव्हा एक क्षण थांबा आणि मनात गुरुनाम हळूच आणा. उत्तर मिळवण्यासाठी नाही, फक्त रस आठवण्यासाठी. नेहमी विचारलं जातं, नामस्मरण किती करावं, संख्या काय? पण गुरुनामाला कोणत्याच संख्येची मर्यादा नाही.
जसं लहान लेकरू आपल्या आईला बोलावतं, तोही एक प्रकारचा जपच आहे. किती वेळा करतो तो, जोपर्यंत ती माऊली तुम्हाला कुशीत घेत नाही. ते लेकरू आईचा धावा तोपर्यंतच करतो जोपर्यंत आईचं लक्ष त्याच्याकडे येत नाही. म्हणून नामस्मरण असं करा, गुरु महाराज तुमच्याकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात करतील. आईचं लक्ष तर लेकराकडे असतंच, पण ती फक्त बघते तो कोणत्या भावनेने माझा धावा करतोय. तिला कळतं की हे ढोंग आहे की खरंच माझा लेकरू मला बोलवत आहे. तशीच ही गुरुमाऊली आपल्याकडे लक्ष देऊन आहे. आपण नामस्मरणाचं फक्त ढोंग करत आहोत की खरंच तिला बोलवत आहोत हे ते जाणते. त्यामुळे नामस्मरण असं करा की गुरुमाऊली तुम्हाला लगेच आपल्या कुशीत घेईल. ही ओवी आज तुमच्यासोबत मधुरतेसारखी चालू द्या. आज नामाचा रस लागला आणि मग एक नैसर्गिक इच्छा जागी होते. हे सगळं अधिक खोल समजून घ्यावं. उद्या आपण पाहूया गुरुचरित्र श्रवण कसं भुक्ती आणि मुक्ती देतं. हा टप्पा गुरुकृपेच्या मार्गातील अतिशय समृद्ध आहे. तर मग भेटूया उद्या स्वामींच्या छायेत गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.